मी एका हॉटेलची मालकीण आहे. मी हॉटेलची मालकीण होण्यापर्यंत माझा खूपच खडतर प्रवास होता. मी एका हॉटेलमध्ये कामाला होते. मी खूपच गरीब कुटुंबात राहत होते. माझ्या कुटुंबामध्ये कमवून आणणारं असं दुसरं कोणीही नव्हतं. माझ्या कुटुंबाच्या सर्व भरपूर गरजा होत्या. त्या देखील चालवण्यासाठी मला कोणत्याही परिस्थितीत बाहेर कामासाठी जाणं आवश्यक होतं. का तर घरी कोणी नव्हतं. परंतु माझ्या घरामध्ये मी, माझ्या दोन बहिणी आणि माझे आई-वडील असे आम्ही पाच जण होतो. माझ्या दोन बहिणी शिक्षण शिकत होत्या. कसंबसं त्या परिस्थितीला सांभाळून राहत होत्या. परंतु मी घरामध्ये मोठी असल्याने माझ्यावरती सर्व जबाबदारी होती. ती जबाबदारी मला पुढे नेण्यासाठी मला काम शोधावं लागणार होतं. आता काम कुठे शोधायचं? एके दिवशी सहजच मी एका हॉटेलमध्ये विचारण्यासाठी गेले. तिथे मी माझ्या कामासाठी विचारलं. त्या हॉटेलमध्ये मी कामासाठी विचारल्यानंतर त्या हॉटेलचा मालक मला म्हणाला, मी तुला काम देईन, परंतु एक अट आहे. तुला काय काय करता येतं ते मला सांग, दाखव. मी त्यांना सर्व गोष्टी करून दाखवल्या. मग त्यांनी मला सांगितलं की तू हॉटेलमधील साफसफाईचं आणि बाकीच्या गोष्टी सर्व बघितल्या तर मी तुला महिन्याकाठी आठ हजार रुपये देईन. आठ हजार रुपये माझा पगार ठरवला. तेवढ्यात मी त्याला म्हणाले, ठीक आहे. मी रोज सकाळी नऊ वाजता यायचे आणि संध्याकाळी सहा वाजता जायचे. मला या वेळेमध्ये दोन ते तीन वेळा हॉटेलमध्ये झाडून काढावं लागत असायचं आणि बाकीच्या गोष्टीही मला पाहाव्या लागत असायच्या. सोबतच मी झाडांना पाणी देणे अशा गोष्टी करायचे. मालकांना माझ्यावरती दया आली. त्यांनी माझा पगारही वाढवला. आता मला म्हणाले होते, आता तू एक काम कर वर्षा, तू हे काम करू नकोस, तुला मी बाकीच्या गोष्टी सांगतो. त्यांनी मला हॉटेलमधल्या असणाऱ्या खोल्यांमध्ये स्वच्छता करण्यासाठी सांगितली. आता बाहेरचं झाडून काढू नकोस असं त्यांनी मला सांगितलं होतं. आता तू ते काम करू नकोस, तू फक्त आतल्या खोल्यांमध्ये स्वच्छता करायची आणि एवढेच सांगितलं. स्वच्छता करत असताना मला एक भास झाला असं मला वाटलं, पण तो भास नव्हता. एके दिवशी मी आतमध्ये रूममध्ये स्वच्छता करत असताना त्या रूममध्ये स्वतः मालक आले. मी चटकन घाबरले. मी म्हणाले, मालक तुम्ही इथे काय करत आहात? तेवढ्यात ते म्हणाले, अगं काही नाही, मी असंच आलो आहे की तू सर्व काही नीट करतेस का ते पाहण्यासाठी. तुला काही अडचण तर नाही ना? या गोष्टी विचारण्यासाठी मी आलो होतो. आणि मी कसं विचारल्यानंतर मालकांनी मला सर्व गोष्टी सांगितल्या. मालक माझ्याशी एकदम छान बोलत होते. मी मालकांना म्हणाले, तुम्ही आता जावा, सर्व काही ठीक करते.
असं म्हटल्यानंतर मी झाडून काढू लागले. मी वाकून झाडून काढत असताना मालकांनी मला जोरात मिठी मारली. मी म्हणाले, मालक सोडा, हे काय करताय? मालकाने मला खूप घट्ट धरलं होतं. तुम्ही हे चुकीचे करत आहात. तेवढ्यात मालक मला म्हणाला, वर्षा, तुला पहिल्या दिवशीच मी पाहिलं तेव्हा मला आवडली होतीस आणि मी तुला हवं ते देईन, परंतु एक वेळेस तू माझी सर्व इच्छा पूर्ण कर. तेवढ्यात मी म्हणाले, कोणती इच्छा? तुम्ही सोडा पहिल्यांदा मला, हे आवडलं नाही बरं का? तेवढ्यात मालक मला म्हणाला, थांब सांगतो. मालकाने लगेच दार बंद केलं आणि मला हातातला झाडू टाकून देण्यासाठी सांगितलं. मीही टाकून दिला आणि मी मालकांना म्हणाले, मालक हे सर्व आता चुकीचं आहे. तो मला म्हणाला, एक काम कर, मी सांगतो ते कर. मालकाने लगेच मला साडी काढण्यासाठी सांगितलं आणि मी साडी हळूहळू काढत होते. तेवढ्यात मी मालकाला म्हणाले, मालक परंतु हे खूप मला करायला सांगत आहात तुम्ही, हे खूपच जास्त होते. मी तसली मुलगी नाहीये. तुम्ही माझ्याशी खूपच बरं वाईट वागत आहात. मला तुमच्यावरती अशी अपेक्षाच नव्हती, परंतु तुम्ही माझ्यासोबत का करत आहात? तेवढ्यात मालक मला म्हणाला, वर्षा मला तू खूप आवडतेस, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. परंतु मालक तुमचं तर लग्न झालं आहे ना? असं मी म्हटल्यानंतर मालक मला म्हणाला, असलं तरी काय आहे, तू मला खूप आवडतेस, मला दुसरे कोणीच नाही आवडत आणि तुझी फिगर पण खूप छान आहे आणि मला तीच फिगर पाहायची आहे. असं म्हणून लगेच मालकाने मला खाली बसवलं आणि त्यांची पॅन्ट काढली आणि नंतर मला जे करायला लावलं ते खूपच वेगळं होतं, तुम्हाला सांगण्याच्या पलीकडचं आहे. नंतर मी चटकन उठली, बाथरूममध्ये गेले आणि मला बाथरूममध्ये मालक आला. बाथरूममध्ये मालकाने मला भिंतीला डोकं टेकून माझी मारायला सुरुवात केली. आमच्या दोघांच्या अंगावरती पाणी पडत होतं आणि वेगळाच आवाजही येत होता. तरी मालक जोरजोराने मला मारत होता. मालक काय थकतच नव्हता. माझं पूर्ण अंग हे दुखत होतं. मी म्हणत होते, मालक सोडा आता मला, बाहेर जायचं आहे, सोडा. हो तेवढ्यातच मालक मला म्हणाला, अगं तुला बाहेर जायचं आहे का? तेवढ्यात मी म्हणाले, हो. तेवढ्यात त्याने मला म्हणाला, जा. त्याने बाथरूमच्या बाहेर काढलं आणि बाथरूममध्ये येऊन गेला. मला बेडवरती पाडलं आणि मागून जोरजोराने दणके देऊ लागला. तसं मालकांनी माझ्या तोंडावरती हात ठेवला आणि पुन्हा जोरजोराने सपाटा सुरू केला आणि माझं अंग हे खूप दुखत होतं आणि माझी पूर्ण कंबरही खूपच दुखू लागली होती. पुन्हा मालकांनी मला बेडवरती झोपवलं. माझ्या अंगावरती पडून राहिला आणि पुन्हा जोरजोराने करू लागला. जवळपास वीस ते पंचवीस मिनिटे गेल्यानंतर मालक पूर्ण शांत झाला होता. त्यांनी पूर्ण माझं अंग हे ओळखलं होतं. आता मी रडत होते. मला खूप वेगळं वाटत होतं. ही गोष्ट मी कोणाला सांगणार तरी नाही. पुन्हा ही सर्व काही गोष्ट करून घरी आल्यानंतर एकटीच विचार करत बसले होते आणि दुसऱ्या दिवशी मी मालकाला सांगितलं, मालक तुम्ही माझ्यासोबत ज्या काही गोष्टी केल्या आहेत त्या गोष्टीची तक्रार मी देणार आहे. तुम्ही माझ्यासोबत खूप वाईट केलं. माझी अवस्था बिघडली आहे. आणि तेवढ्यात मालक मला म्हणाला, वर्षा तसं करू नकोस. मी तुला म्हणालो तुला जे काय हवं ते मी देईन. तेवढ्यात मी म्हणाले, परंतु तुम्ही माझ्यासोबत असं का वागला? तेवढ्यात मालक मला म्हणाला, माझं खूप तुझ्यावरती प्रेम आहे. तेवढ्यात मी म्हणाले, त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे ना, तर मग तुम्ही मला तुमची बायको म्हणून ठेवाल का? स्वीकाराल का? तुम्ही माझ्यासोबत लग्न कराल का? असं म्हटल्यानंतर मालकांनी मला म्हणाला, अगं मी तुझ्यासोबत लग्न तर नाही करू शकत, परंतु मी तुला त्या सर्व गोष्टी देईन ज्या मीही माझ्या स्वतःच्या बायकोला दिल्या आहेत. आणि त्यानंतर मालकाने मला हव्या त्या गोष्टी आणून द्यायला चालू केलं. मला खूप महागड्या वस्तूसुद्धा आणून दिल्या. आणि सहा महिन्यानंतर स्वतः मालकाने मला सांगितलं, वर्षा आजपासून तू त्या हॉटेलची मालकीण आहेस. फक्त एक गोष्ट, मी तुला माझ्या बायको म्हणून माझं नाव नाही लावू शकत, परंतु तुला मी त्या सर्व गोष्टी दिल्या आहेत. का तर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे म्हणून. आणि त्यानंतर हे कित्येक वेळा मालकाने माझ्यासोबत त्याच त्याच गोष्टी केल्या, परंतु त्या बदल्यात मालकाने मला आज एक हॉटेलची मालकीण केलं होतं आणि मी खूपच पैशात आणि आरामात राहू लागले होते. मी माझ्या घरातलीही सर्व गोष्टी पाहत होते. त्यांनाही आश्चर्य झालं होतं. माझ्याकडून अशा वेगवेगळ्या गोष्टी सर्व जिथल्या तिथं बजावल्या जात होत्या. मला कोणत्याच गोष्टीची आता कमी पडत नव्हती, कारण की हॉटेलची मालकीणच मी झाले होते. मी मालकाची बायको होते.
परंतु कशी बिन लग्नाची. त्यामुळे ही गोष्ट कायम मला सतावत होती. म्हणूनच मी मालकाला काही न बोलता कायमस्वरूपी त्यांच्या आयुष्यातून लांब जाण्याचा निर्णय घेतला. मला ह्या गोष्टी खूप दुखत होत्या, खटकत होत्या, परंतु हो, मला या सर्व गोष्टी, हॉटेल हे सगळं सोडून जावं लागणार होतं. त्यामुळे मला असं करणं अशक्य वाटत होतं. त्यामुळे मी ही गोष्ट हॉटेलच्या मालकाला बोलण्याचा आता निर्णय घेतला. परंतु मालकाने मला नंतर सांगितले की ती माझ्यासोबत कोर्ट मॅरेज करतील आणि आम्ही दोघांनीही कोर्ट मॅरेज केला. तर आम्ही दोघेही नवरा बायको आहोत. परंतु मालक कधी त्या बायकोकडे तर कधी माझ्याकडे असतात. परंतु शेवटी मीही त्यांची बायकोच आहे हे सिद्ध झालं आणि मला तेच हवं होतं. कारण माझ्यासोबत जे घडलं ते मला समाजापुढे आणून माझं करायचं नव्हतं, हसू होऊ द्यायचं नव्हतं आणि तीच गोष्ट मालकानेही मान्य केली होती. कारण त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम होतं. त्याने खरोखरच माझ्यावरती खूप प्रेम केलं होतं. त्यांनी कधीच माझ्या शरीरावरती डोळा ठेवला नाही. म्हणून माझ्यासोबत जी घटना घडली ती मी सर्व सांगितली. मी आज एका हॉटेलची मालकीण आहे. या पलीकडे सर्व कहाणी मी तुम्हाला सांगितली आहे. माझ्यासारख्या महिला असतील त्या अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अडकल्या असतील आणि त्यांच्यासोबतही असंच घडत असेल. पण अशा कित्येक गोष्टी होत असतील. परंतु मला एकच म्हणायचं आहे, त्यांच्यासोबत किंवा प्रत्येकासोबत घडतं ते चुकीचं घडतं असं काही नाही. आपण जे करतोय ते योग्य करतोय का हे पाहून सर्व गोष्टी कराव्यात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.